मनोज जरांगे पाटील यांचं वादळ आज पुणे जिल्ह्यात धडकणार असून मनोज जरांगे पाटील यांचा मुक्काम रांजणगाव गणपती या ठिकाणी असणार आहे आणि जरांगे पाटील यांची या ठिकाणी सभा सुद्धा होत आहे. मात्र जरांगे पाटील यांच्यासोबत लाखोंचा जनसमुदाय खरं तर पुणे जिल्ह्यात येत आहे आणि या जनसमुदायाचं अन्नदान कशा पद्धतीने आहे, ज्या ठिकाणी ही अन्नदानाची व्यवस्था केली जात आहे त्या ठिकाणी मी आता आलेलो आहे. शिरूर तालुक्यातील गावागावातून खरं तर चपाती चटणी भाकरी याचं नियोजन केलं गेलेलं आहे आणि या चपाती चटणी भाकरीचं पॅकिंग खरं तर ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी मी आता आलेलो आहे. आपण जर पाहिलं तर शेकडोंचा जनसमुदाय जरांगे पाटील यांच्यासोबत येणार आहे आणि जरांगे पाटील काय बोलणार याकडे सुद्धा संपूर्ण मराठा बांधवांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे समन्वयक आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कशा पद्धतीने जेवणाचं नियोजन केलं गेलेलं आहे?
या ठिकाणी आपल्या तालुक्यातील प्रत्येक गाव वाडी वस्तीवरती आपण आव्हान केलं होतं की आपल्या येणाऱ्या मराठा बांधवांसाठी आपली चपाती, भाकरी, चटणी, शेंगदाण्याची मिरची असेल किंवा बुंदी असेल, आपल्याला जे शक्य होईल आपल्या मराठा बांधवांसाठी खाण्यासाठी आपल्याला हे चपाती ते घेऊन यायचे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता कमीत कमी एक 4 ते 5 लाख चपाती या ठिकाणी आलेली आहे. आम्ही एक अंदाज बांधलेला आहे, तर या ठिकाणी पाहू शकता ह्या आलेली आहे. तसंच त्या प्रकारे आपण दाल खिचडीचे कमीत कमी 2 लाख लोकांचे नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आज कमीत कमी जेवढ्या आपले मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत तर त्यांची सगळ्यांची गैरसोय या ठिकाणी कुठल्याही प्रकारे होणार नाही याची आम्ही पूर्णपणे काळजी या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे आणि सर्व त्या ठिकाणी सोय पूर्ण होणार आहे.
नक्कीच काय वाटतं, एवढं जनसमुदाय येणार आहे, एवढ्या जनसमुदायासाठी जे तुम्ही अन्नदान करता ते पुरेल असं वाटतं?
नक्कीच आम्ही तेवढी त्या ताकदीने या ठिकाणी सर्वांना सोय करायला सांगितली होती. शिरूर तालुक्यातील ग्रामीण भागातून आणि वाड्या वस्त्यांवरून खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वांनी पाहताय तर या ठिकाणी लाखो चपाती जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे शेंगदाण्याची चटणी, बुंदी अशा प्रकारे आणि त्याचप्रमाणे हा तर दुपारचं जेवणाची सोय झाली. खऱ्या अर्थात संध्याकाळी दाल खिचडीचं कमीत कमी लाख 1.5 लाख लोकांचं या ठिकाणी ग्रामस्थांनी, रांजणगाव आणि परिसरातील लोकांनी नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये कारेगाव असेल या दाल खिचडीचं नियोजन, कारण जेणेकरून मराठी बांधव हा आपला उपाशी राहिला नाही पाहिजे याची सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात नोंद घेतलेली आहे.
एक मराठा.
जवळपास 4 लाख चपाती आणि 2 टन तांदूळ खरं तर मराठा बांधव या ठिकाणी जेवणासाठी वापरला जाणार आहे. हेमंत Zee media, Ranjangaon, Pune.